आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आत्ताची मोठी ब्रेकिंग न्यूज, ह्या शिक्षकांची जाणार नोकरी, पाहूया सविस्तर. 13 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा समोर अपडेट पाहणार आहोत. वाढीव टप्प्याच्या जीआरसाठी अंतिम टप्प्यात हालचाल. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षण विभाग शोधणार बोगस लाडके शिक्षक. 4.883 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कागदपत्राची फेर पडताळणी, ह्या शिक्षकांची जाणार नोकरी. शिक्षण अधिकाऱ्याची मान्यता बोगस, शाळा ID बनावट असूनही अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी दरमहा शासनाकडून वेतन घेतात असा संशय शिक्षण विभागाला आहे. शिक्षण अधिकाऱ्याची मान्यता बोगस, शालार्थ ID बनावट असून अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी दरमहा शासनाकडून वेतन घेतात असा संशय शिक्षण विभागाला आहे. त्यामुळे शाळांमधील तशा बोगस लाडक्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने 18 नोव्हेंबर 2012 ते 7 जुलै 2025 पर्यंतच्या सर्वांचीच कागदपत्रे ऑनलाईन मागविली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष पथकाकडून प्रत्येकाची कागदपत्राची फेरपडताळणी होणार आहे. राज्यातील सरकारी व खाजगी अनुदानित शाळांची संख्या 1,23,000पर्यंत असून त्या अंतर्गत सुमारे 4.75 लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. त्यांच्या वेतनासाठी दरवर्षी सरकारच्या तिजोरीतून 55 ते 60 हजार कोटी रुपये दिले जातात. आतापर्यंत कधीही शिक्षण खात्याअंतर्गत पगार घेणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता आणि अन्य शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी केलेली नव्हती. पण नागपूर येथे बोगस शालार्थ IDचा विषय ऐरणीवर आल्यावर राज्यातील अन्य जिल्ह्यामध्येही असे गैरप्रकार झाल्याचे समोर येऊ लागले आहे. त्यासाठी आता शालेय शिक्षण विभागाने पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या अध्यक्षतेखाली तिघांचे विशेष पथक नेमले आहे. ही समिती आता राज्यातील सर्वच शिक्षक शिक्षकेतर शासनाकडून वेतन घेणारे कर्मचाऱ्यांच्या कागदपत्राची तपासणी करणार आहे. सप्टेंबरपासून ही प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. तर त्या शिक्षकांची जाणार नोकरी. शिक्षण अधिकाऱ्यांची बोगस मान्यता घेऊन त्या आधारे बनावट शालार्थ ID घेतलेले हजारो शिक्षक मागील अनेक वर्षापासून शासनाचा पगार घेत आहे. त्यांचा शोध आता घेतला जात असून प्रत्येकाच्या फाईलमधील कागदपत्रे शिक्षणाधिकारी कार्यालयातील कागदपत्राशी जुळतात का याची पडताळणी होईल. त्यानंतर जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी बनावट मान्यतेवर पगार घेतात त्यांच्यावर सेवा समाप्तीची कारवाई केली जाणार आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत घेतलेल्या वेतनाची वसुली होऊ शकते असे अधिकाऱ्यांनी सांगितले. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत आज पहिली बैठक. शासनाने नेमलेल्या विशेष चौकशी समितीचा आज सोमवारी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत पहिली बैठक होईल. आज बोगस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मान्यता बनावट शालार्थ ID या विषयाच्या व्याप्तीचा अंदाज पुढील दिशा ठरविल जाईल. या विषयाची व्याप्ती राज्यभर असल्याचे सध्या दिसत आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, विभागीय आयुक्त, पुणे. राज्यातील शाळा आणि शिक्षकांची स्थिती व अनुदानित शाळा 1.23 लाख, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 4.84 लाख, वेतनावरील वार्षिक खर्च 55 ते 60 हजार कोटी, कागदपत्रे मागविलेली कालावधी 2012 ते 2025.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, वाढीव टप्प्याच्या जीआरसाठी अंतिम टप्प्यात हालचाल. आझाद मैदानावर 8 व 9 जुलै रोजी आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने वाढीव टप्प्याची घोषणा केली होती. मंत्रिमंडळ बैठकीत 17 जुलै रोजी 970 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली. मात्र जवळपास महिना उलटून वाढीव टप्पा देण्याबाबतचा शासन निर्णय जीआर अद्याप प्रसिद्ध झालेला नाही. या संदर्भात आज आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयात बैठक घेण्यात आली. समीर सावंत यांनी कळवले की फाईल पूर्ण होऊन वित्त विभागाकडे पाठवण्यात आली आहे. वित्त विभागाचे प्रधान सचिव विजय सौरभ यांनी सांगितले की फाईल कालच त्यांच्या विभागाकडे आली असून त्यात कोणतीही अडचण नाही. 2 दिवसात फाईल पूर्ण करून शिक्षण विभागाकडे पाठवली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. यानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी भेट घेण्यात आली. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री 970 कोटी रुपयाचा निधीचा घोषणा आधीच केलेली आहे आणि निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे कोणीच काळजी करू नये. सर्व प्रक्रिया पूर्ण करून लवकरच वाढीव टप्प्याचा जीआर जारी केला जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. बैठकीदरम्यान पुढील शैक्षणिक वर्षासाठी शेवटच्या वर्गाची पटसंख्या धरून अनुदान मिळावे यासाठी चर्चा करण्यात आली. शिक्षण सचिव व संचालकाकडून यासंबंधीची माहिती तातडीने मागविण्याची विनंती करण्यात आली. या बैठकीस पुंडलिक रहाटे, भारत जामनिक, सुधाकर वाहुरवाघ, शंकर शेरे, सावता माळी, किरण चव्हाण, प्रवीण लोंढे, विजय राणे, खेडकर सुभाष, जयपाल मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.